महाड चवदार तळे सत्याग्रह हे भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि राजकीय आंदोलन आहे. हा सत्याग्रह डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या नेतृत्वाखाली वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड, जिल्हा रायगड, महाराष्ट्र येथील चवदार तळ्याच्या परिसरात सुरू झाला. या सत्याग्रहामध्ये डॉक्टर BabasahebAmbedkar आणि त्यांच्या अनुयायांनी महत्त्वाची भूमिका बजावली. चवदार तळे हे एक प्रसिद्ध पवित्र जलतळ आहे. त्यावेळी भारतीय जातीव्यवस्थेतून उच्चवर्णीय लोक या तळ्यात पाणी पिण्याचे हक्क मानत होते, तर दलितांना या तळ्याचा वापर करण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे दलित लोक या तळ्यात पाणी पिण्यासाठी जातीय भेदभाव आणि अत्याचारांचा सामना करीत होते. डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या नेतृत्वाखाली दलित समाजाच्या सदस्यांनी चवदार तळ्यात पाणी पिण्याचा हक्क मिळवण्यासाठी सत्याग्रह सुरू केला. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर BabasahebAmbedkar आणि त्यांच्या अनुयायांनी एकत्र येऊन या तळ्यात पाणी प्यायले. यावेळी तेथे उच्चवर्णीय लोकांचा विरोध होता, पण बाबासाहेबांनी हिंमत न गमावता सामाजिक न्याय आणि समानतेसाठी संघर्ष केला. महाड चवदार तळे सत्याग्रह हे दलित समाजाच्या अधिकारांच्या संरक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण घटना बनली. हे सत्याग्रह दलितांच्या हक्कासाठी एक प्रतीक बनले आणि समाजातील अन्याय, भेदभावाचे विरोध करण्याचा एक मार्ग दाखवला. तथापि हे सत्याग्रह एक वादग्रस्त मुद्दा बनले, कारण त्यावेळी गांधीजी आणि आंबेडकर यांचे वेगवेगळे दृष्टिकोन होते. आजही महाड चवदार तळे सत्याग्रह भारतीय समाजातील समानता आणि सामाजिक न्यायाचे प्रतीक म्हणून लक्षात ठेवले जाते. महाड चवदार तळे सत्याग्रहावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काय विचार होते? तर डॉक्टर आंबेडकर यांनी महाड चवदार तळे सत्याग्रहाद्वारे समाजातील समानतेचा आग्रह धरला. त्यांच्या मते प्रत्येक व्यक्तीला समान हक्क मिळावेत. विशेषतः पाणी पिण्याच्या हक्काच्या संदर्भात उच्चवर्णीय समाजाने दलितांना चवदार तळ्यात पाणी पिण्यापासून वंचित ठेवले होते आणि आंबेडकर यांना हे अत्यंत अन्यायकारक वाटत होते. त्यांनी याविरोधात संघर्ष केला आणि चवदार तळ्यात दलितांना पाणी पिण्याचा हक्क मिळवला. चवदार तळे सत्याग्रह हे जाती व्यवस्थेच्या विरोधात उभे राहणारे एक शक्तिशाली प्रतीक होते. आंबेडकरांनी भारतीय समाजात असलेल्या भेदभावाच्या पद्धतीला विरोध केला आणि जाती व्यवस्थेला नष्ट करण्यासाठी कठोर उपाययोजना सुचवली. या सत्याग्रहामुळे ते जातीय अत्याचार आणि भेदभावाच्या विरुद्ध एक मोठा आवाज बनले.
डॉक्टर आंबेडकर यांचा विश्वास होता की शिक्षणाच्या माध्यमातूनच समाजात जागरूकता निर्माण केली जाऊ शकते. त्यांनी आपल्या अनुयायांना प्रेरणा दिली की ते सामाजिक समानता साध्य करण्यासाठी शिक्षण घेतील. चवदार तळ्यात पाणी पिण्याच्या सत्याग्रहाचा उद्देश फक्त त्या ठिकाणी अधिकार मिळवण्याचा नव्हे, तर समाजातील सर्व लोकांमध्ये समानता आणि अधिकाराची भावना जागृत करणे हा होता. आंबेडकरांच्या दृष्टिकोनानुसार सामाजिक न्याय मिळवण्यासाठी सर्व स्तरांवर संघर्ष करणे आवश्यक होते. महाड चवदार तळे सत्याग्रह म्हणजे फक्त एक स्थानिक घटना नव्हती, तर ती एक मोठी सामाजिक न्यायाची लढाई होती, ज्यामुळे भारतातील दलित समाजाला सामाजिक हक्क मिळवण्यासाठी प्रेरणा मिळाली. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या जीवनात धार्मिक आणि सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने कंबर कसली होती. महाड चवदार तळे सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी केवळ जातीव्यवस्था विरोधी आंदोलन उभे केले नाही, तर त्यांनी आपल्या अनुयायांना त्यांना दिलेल्या असंख्य अपमानापासून मुक्त होण्यासाठी बौद्ध धर्म स्वीकारण्याचे मार्गदर्शनही केले. त्यांचा विश्वास होता की बौद्ध धर्मात समानता, सहिष्णुता आणि मानवतावादाचे मूल्य आहेत. महाड चवदार तळे सत्याग्रह आंबेडकर यांच्या विचारांचे ठळक उदाहरण आहे. त्यांनी समाजातील अन्यायाच्या विरोधात उभे राहून दलित समाजासाठी समान हक्क आणि न्याय मिळवण्याची लढाई सुरू केली. आजही त्यांचे हे विचार भारतीय समाजासाठी एक महत्त्वपूर्ण धडा आहेत, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला अधिक समान आणि न्यायपूर्ण समाजाची दिशा मिळाली आहे.